नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच अभिनेता सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांच्या लग्नाची चर्चा सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात रंगत होती. आता त्यांच्या लग्नाबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लवकरच सोहम बांदेकर लग्नबंधनात अडकणार असल्याच्या बातम्या समोर आल्या आहे. आता या नव्या कोऱ्या जोडीची लगीन घटिका जवळ आल्याचे संकेत मिळत आहे. सोहम बांदेकरच्या लाडक्या सिनेमा सृष्टीतील मावश्या म्हणजेच अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्या जिवलग मैत्रिणींनी मिळून सोहम बांदेकरचे केळवण केले आहे. सोशल मीडियावर सध्या सोहमच्या केळवणाचे फोटो समोर आले असून त्यावर नेटकरी अभिनंदनाचा वर्षाव करत आहे. लवकरच हसत हसत आनंदाने लग्नबंधनात अडकणार आहे म्हणून त्याच्या सगळ्या मावश्या सुकन्या, पूर्वा, शिल्पा आणि अभिजित मामाने त्यांचे केळवण केले आणि पारंपरिक सात्विक केळवण आस्वाद शिवाय दुसरीकडे कुठे होऊच शकत नाही असं म्हणत सुकन्या मोनेने सोशल मीडियावर सोहम बांदेकर याच्या केळवणाचे फोटो शेअर केले आहेत. सध्या केळवणाचे फोटो पाहून लवकरच अभिनेता सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. चाहते त्यांच्या लग्नासाठी खूपच उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पूजा बिरारी आणि सोहम बांदेकरांच्या लग्नासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.